मळ्यात मळ्यात उई. हा, वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात तळ्यात उई, ओ! वहिनी रेडी मळ्यात. ओ वहिनी लेट व्हायचं नाही हा. तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी डोकं फुटेल डोकं, टाइमपास करून जाणार. रेडी तळ्यात तळ्यात. वहिनी वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. एक चान्स द्या मला प्लीज, कृपया. खूप वेळ जाईल ताई माझा, आता तुम्हाला चान्स देणार नाही मी. चलो रेडी तळ्यात तळ्यात. ओय वाचले बाबा. चलो रेडी तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. सरका वहिनी तिकडे, सरका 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 तिकडे सरका. चलो सरका तिकडे, मला जागा द्या, सुरक्षित अंतर. ओके तळ्यात मळ्यात. चला वहिनी, हा रेडी. ताई वहिनी नाव द्या तिकडे नाव. चलो रेडी. आऊट झालं की वहिनी प्रेमाने जायचं. आऊट झालं वेळ होतो ताई, वेळ होतो. बारा साडेबारा एक वाजणार. चलो रेडी तळ्यात मळ्यात मळ्यात. उई. चलो रेडी तळ्यात तळ्यात. वहिनी, अ वहिनी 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 नाव नाव.
छाया छाया
पुढचं कुठं गेलं पुढचं?
छाया शिंगटे.
छाया. मी का बरं माहिती का त्यांना पटकन लिहिता येईल म्हणून. तुम्ही आवड झाल्या वहिनी, मला लई कसं तरी वाटलं, पण नक्की तुम्हाला बक्षीस देईल मी, काळजी करू नका. रेडी शरडी तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात. चला चला वहिनी. वहिनी वहिनी इकडे ना. काय झालं काय झालं काय?
आउट.
आउट झालं. जा त्यांच्याकडे नाव द्या पटकन. धन्यवाद. जोरदार टाळ्या माऊलींसाठी. इथपर्यंत आलात, नाव ठेव घेऊन ठेवा, मी सांगेल कशासाठी नाव घेतलंय ते. शलोडी वहिनी जाऊबाई आहेत का? आहे ना. शलोडी वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. लेट झाले तुम्ही. चलो तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
शलडी शेज लावतो आता पटापट. त्यांना वाटलं बरं आहे लगेच आऊट नाही होणार काय, सोपं आहे काय फ्रीज जिंकणं एवढं सोपं आहे? टीव्ही वहिनी तळ्यात नाही सरका इकडे. अय्यो हुशार झाले आता या वहिनी तर फक्त आता फक्त कान हुशार आहेत बाबा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शरणी मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अय्यो असं आहे. सरका वहिनी तिकडे सरका. वहिनी भाऊ काय करता?
किराणा दुकान आहे.
ओके, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
किती मुलं तुम्हाला?
दोन मुलं आहे.
चांगली गोष्ट आहे. मुलगा का मुलगी?
दोन्ही मुलंच आहे.
धन्यवाद, दोन्ही मुलं, क्या बात आहे, धन्यवाद. ओके रेडी. तुमचं
काय
परिवार कसा आहे?
छान आहे.
छान आहे ना? भाऊ कसे आहेत?
छान आहे.
पहिला राग कुणाला येतो?
त्यांना.
भांडण कोण करते?
तेच करते.
तुम्ही?
मी नाही करत.
क्या बात आहे, धन्यवाद. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात.